सावंतांवर देखील त्याने सडकून टीका केली होती, त्यांना फोन करत त्याने धमकी दिली होती असा त्याच्यावर आरोप होता आणि ते आरोप सिद्ध देखील झालेत. तर महत्त्वाचा निकाल समोर आला होता आणि त्या पार्श्वभूमीवर प्रशांत कोरटकरला आता जेलमधून सोडण्यात आलेला आहे. तर आताची ही लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण कोल्हापूर तुरुंगाबाहेरची पाहतोय. यानंतर आता शिवप्रेमी नेमकं काय करतात आणि काय भूमिका मांडतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये शिवप्रेमींनी आपला संताप कोरटकर विरोधात व्यक्त केला होता आणि कोरटकरवरती त्या दरम्यान हल्ले देखील करण्यात आले होते. एकदा वकिलाने त्याच्यावर हल्ला केला होता. तर शिवप्रेमी अतिशय संतप्त झाले होते. कोरटकरला मोठी शिक्षा द्यावी अशी मागणी या शिवप्रेमींची होती. मात्र आता शिवप्रेमींकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे, कारण आज कोरटकरची जेलमधून सुटका करण्यात आलेली आहे आणि सुटका करतानाची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहू शकतो. कोल्हापूरच्या तुरुंगाबाहेरची ही दृश्य आहेत आणि या ठिकाणी कायदा व्यवस्था बिघडू नये आणि कुठलाही अघटित घटना घडू नये म्हणून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय.